नमस्कार. अण्णाभाऊ साठे जयंती ही तोंडावर आलेली आहे. एक ऑगस्ट ते पाच ऑगस्ट हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकातर्फे प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवण्यात येतो आणि त्या संदर्भात आत इथे जे आहे आपण बघत आहे की अ, मंडप इथं कामकाज चालू आहे. अ, जसं लाइटिंगचं सुद्धा काम करण्यात आलं आहे. इथं टेम्पो वगैरे दिसतात. पावसाचं वातावरण असल्यामुळे अ, इथे मंडपाला पत्रे टाकण्याचं काम चालू चालू आहे. इथं भरपूर लोक जी जमलेली आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की अ, काय काय काम कसं इथं करण्यात येत आहे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या जयंती मोठ्या साजऱ्याने हो होत असते आणि ह्या वर्षी बी जोरात होणार आहे. तर आता तयारी चालू आहे. तुम्हाला एक तारखेला कळेलच की जयंती दरवर्षीप्रमाणे कशी होती आणि ह्या वर्षी बी कशी होणार. पण तुम्ही सगळ्यांनी इथं उपस्थित राहावं. एक ते पाच तारखेपर्यंत मोठा कार्यक्रम असतो. ल
पावसाचं वातावरण असल्यामुळं काय तयारी वेगळी करण्यात आलेली आहे?
तयारी म्हणजे काय, इथं काय लोकांना प्रॉब्लेम नाही यावा म्हणून वरती शेड वगैरे मारले, त्या खाली मंडप आहे आणि कार्यक्रमचा म्हणजे लोकांना काय कुठं काय अडचण यावं नाहीत पावसाचे वगैरे, त्या हिशोबाने सगळी तयारी केलेली आहे. इथं जयंती आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती एकशे चार एकशे चार चौथी जयंती आहे ही. दरवर्षी साली जशी होती तशी ह्यावेळेस साली बी होईल जोरात मोठी. आणि आम्ही जसं असतो इथं दरवर्षी सालाने, तुम्ही बी या सगळ्यांनी, अशी आमची इच्छा आहे.
अशा प्रकारे इथं जयंती चालू चालू आहे. जयंतीचे जे कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे.